Zee 24 तासच्या धागा शौर्याचा राखी अभिमानाची या अभियानाला आता राज्यभरातल्या अनेक शाळांमधून चांगला प्रतिसाद मिळतोय. वसईतील कार्मेलाईट कॉन्व्हेंट इंग्लिश हायस्कूलनं या अभियानात सहभाग घेतला. शालेय विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम वाढावं आणि सैनिकांप्रती आदर, विश्वास निर्माण व्हावा यामागचा हा उद्देश आहे. या पत्रांच्या माध्यमातून एखादा मुलगा जरी देशाचं रक्षण करण्यासाठी सीमेवर गेला तरी ही अभिमानाची गोष्ट म्हणावी लागेल. Zee 24 तासच्या या उपक्रमाला शाळेच्या शिक्षकांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. तर सैनिकांसाठी पत्र लिहिणं हा चांगला अनुभव असल्याचं या मुलांनी सांगितलंय.
सैनिक आमची सर्व सुरक्षा करतात, ते झी 24 तास बॉर्डरपर्यंत पोहोचवते, त्याच्यासाठी मी Zee 24 तासचे आभार मानतो. सलाम Zee 24 तास, सलाम सैनिकांनो.
आम्ही वर्गामध्ये ज्यावेळी सांगितलं की तुम्ही सैनिकांना पत्र लिहायचे आहे, त्यांचा उत्साह बघून खरोखर आम्हाला कौतुक वाटलं. तुमचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे.